जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मागच्या वेळेस आपण यातला एक किल्ला पाहिला होता. हे बघा, हा पाठीमागं तो दिसतो ना तुम्हाला, हा चंदनगड आहे. आणि आता आपल्याला वंदनगड करायचा आहे आता. आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आपले कार्यकर्ते दत्ताभाऊ आणि पलीकडं काने काका दिसते ना तुम्हाला, आणि आमच्या मित्रांनी जॉईन केले.
नमस्कार.
पांडुरंग मोठे सर आहेत आमचे, आणि त्यांचा लहान मुलगा 11 वर्षाचा आहे, तर तो आपल्यासोबत आता हा ट्रेक करणार आहे. तर चला पाहूयात कसा आहे किल्ला ते. हे आपले ऊसवाले काका आपण सोबत घेऊन आले. तर
पप्पा ऊस खातात.
हे काही जण आंबट शौकीन असतात, हे ऊस शौकीन आहेत. तर आपल्याला एक जंगलामध्ये एक वाघ दिसलाय. हे बघा समोर बिबट्या. हे हावरे काका, ऊस हावरे काका. आपण मागं चंदनगड गेला ना, तेव्हा हे मंदिर आपण पाहिलं होतं. तर आलोय आपण त्या पहिल्या स्टेपच्या पाशी. हा समोर चंदनगड, आणि याला जायला इकडनं वाटे पूर्ण वळसा घालून जावं लागतं. आणि आता आपण चाललोय या वंदनगडाला. तर इथनं कुठनं तरी वाट आहे, तर आपले दत्ता भाऊ दाखवतील आपल्याला इकडनं कुठनं जायचं ते. या साईडने गेलो आपण तिकडे चंदनला, आणि मंदिराच्या बॅक साईडने हे बघा आपले पांडुरंग सर जिथं उभे आहेत, इथनं सरळ दत्ता भाऊ जिकडनं चाललाय त्या रोडने आपल्याला सरळ तिकडे जायचंय वंदनगडाला. तर चला, काय तर मंदिराचा कळस दिसतोय, त्याच्या पलीकडे आपली गाडी लावलेली आपण. इकडनं चालत चालत आलो वरती, आणि हे ते मातेचं मंदिर इथं, आणि इकडनं चालत आलो. आणि मागच्या वेळेस आपण हा जो चंदन किल्ला गेला त्याच्या बुरुजावरून आपण इथनं खाली उतरायचा प्रयत्न करत होतो. हे बघा, ह्या बुरुजावरून वरच्या हा जो वरचा बुरुज आहे ना, ह्याच्यावरून ते बघा, तो वरचं झाड बघा, त्या बुरुजासमोर ते झाड बघा केवढंसं दिसतंय. तर बरं झालं आपण नाही उतरलो, कारण खूपच खोल सरळ कडा येतो. आणि आपण साईडने पुन्हा त्या मंदिरापाशी आलो आणि त्याच्या कडेकडेने आपण इकडे आलो. आणि हा समोर आपला वंदन किल्ला. तर चला पाहू आता वंदन किल्ला.
चंदन त्याच्या साईडने साईडने आलो आपण. आणि हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल, इथं बुरुज आहे पहिला, इथं बुरुज दिसतोय आपल्याला किल्ल्याचा. आणि या साईडने आपल्याला सरळ जायचं आहे पुढं. हे बघा ह्या रोडने आलो आपण इकडनं आणि समोरच हा पहिला आपल्याला महादरवाजा लागतोय. इथं जायचं आहे आपल्याला. इथं दिसतोय तुम्हाला आपला दत्ताभाऊ. तर इकडनं असं या रोडने असं आपल्याला तिथं जायचं आहे. तर चला तिथं गेल्यावर चालू करू आता व्हिडिओ आपण. या भव्य अशा दरवाजापाशी आलो आपण. किती उंच दरवाजा आहे बघा आणि त्याची तटबंदी बघा या साईडने. आणि बरोबर त्याच्या आहे ना डाव्या साईडला हे गणपती बाप्पाची मूर्ती बघा कशी कोरलेली आहे. आणि हे बघा हे चक्र इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं हे एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे. बघा एकच दगड आहे त्याच्यामध्ये कोरून ते बनवलेले आहे. आणि हे बघा किती मोठा असा दरवाजा आहे हा. आणि ह्याची देवडी बघा केवढी मोठी आहे. ही एक या साईडला एक, हे दरवाजाचं हे अडकवण्यासाठी वरनं खाली. आणि हे तुम्हाला माहिती आहे लाकूड, तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. बघा हे लाकूड तिथं आतमध्ये असं उभं. तर आलोय आपण पहिल्या दरवाजाच्या पाशी. हा का इथं खाली आपल्याला तो महादरवाजा लागला आणि तिथून आपण इथं वरती सरळ चालत आलो तर इथं आपल्याला अजून पुढचा दुसरा दरवाजा लागला. हे बघा आणि किल्ल्याची बघा तटबंदी
व्हिडिओ चालूच राहते.
अजूनही दिसते बघा तटबंदी. तर हा दरवाजा बघू आता आपण आतमध्ये जाऊन.
हे बघा इथं आहे ना, थोडं आपण हे कमी करतो जरा, जास्त उजेड पडला. हे बघा इथं उर्दू भाषेमध्ये, पारशी भाषेमध्ये हा एक लेख आहे. वरती कोरीव आहे, ह्या दगडामध्ये पूर्ण कोरीव आहे. आणि हा हे पहा, इथून आलो आपण आतमध्ये आणि या वरच्या दगडामध्ये आपण तो लेख पाहिला इथं. आणि हे पहा, ही अशी रचना आपण पहिल्यांदाच पाहतोय कुठल्या तरी किल्ल्यावरती. हे बघा, तर फर्स्ट टाइम आपण असं पाहतोय. हे बघा, तिथून आपण आतमध्ये आलो. हा पुढचा परत लगेच लागला आपल्याला गोमुखी आकाराचा, पूर्णपणे बघा <clears throat> पूर्णपणे टन आहे बघा एका साईडला, पूर्ण गोमुखी आकाराचा आहे. आणि इथं हे बघा, इथं काय आपल्याला शिला आणि शिल्प दिसतात. हे बघा, हे शिल्प बघा, पूर्ण कोरीव आहे, याच्यावरती कोरीव आहे, इथं पण आहे. आणि ह्या बघा दिवड्या बघा, ह्याच्या केवढं मोठा भाग आहे बघा, हा किती मोठा आहे. पूर्ण एका दगडामध्ये कोरीव काम. थोडंसं आतमधून पाहूयात आपण. बघा ना कशा कोरीव आहेत. पडलाय हा खाली, बघा किती मोठा आहे म्हणजे हा. आणि हे त्याचे कोनाडे बघा ना, प्रत्येक ठिकाणी हे कोनाडे आहेत. आणि वरती आल्यानंतर ह्या साईडला सुद्धा एक दरवाजा दिसतोय आपल्याला, तर जाऊन बघू आपण. बघा किती छोटा आणि सुंदर असा दरवाजा दिसतोय, तर आपण जाऊन पाहूया, चला. हे आपले ऊसवाले काका आपण सोबत घेऊन आलोय. तर
पप्पा ऊस खातात.
हे काही जण आंबट शौकीन असतात, हे ऊस शौकीन आहेत. ह्या दरवाजामधून आपण वरती आलो ना, लगेच शेजारी आपल्याला नाही इथे एक वाडा पाहायला मिळतो. हे बघा पडलेला आहे, त्याचे फक्त अवशेष राहिलेले आहेत थोडेफार. आणि वरचा पण डोंगर बघा पडत आलाय खाली. आणि त्याच्या या साईडने आपल्याला जायचं आहे पुढं. तर चला पाहूयात, जेवढा होईल तेवढा किल्ला करू आपण. तर आपल्याला एक जंगलामध्ये एक वाघ दिसलाय, हे बघा समोर बिबट्या.
आणि लगेच आपल्या इथं चुन्याचा घाणा पाहिल्यानंतर समजतंय. हे बघा, कोरीव असा चुन्याचा घाणा,
किल्ल्याचे बांधकाम करत असताना वापरला जाणारा चुना, ते मळणीचं काम या चुन्याच्या घाण्यातून केलं जायचं.
म्हणजे काय रे?
म्हणजे दगडाची होती ना गडावरची, ते एकमेकाला चिटकून ठेवण्यासाठी.
जे आपण आता
हा जो दिसतोय ना डोंगर, हा कल्याणगड आहे. आणि हे जरांडेश्वर मारुतीरायाचं प्रसिद्ध असं ते मंदिर. आणि हा समोर चंदन, आणि आता जिथं आपण उभे आहोत तो आहे वंदन. तर आलोय वरती आपण किल्ल्यावरती, आता पूर्ण किल्ला फिरूयात. हा बघा, या साईडने आलो आपण वरती. आणि इथं बघा वाड्याचे पडलेले पूर्ण अवशेष बघा. सरळ चालत जायचा आपला हा रोड, आणि ह्या साईडला वाड्यांचे अवशेष आणि ह्या साईडला वाड्यांचे अवशेष. तर बघा कसं आहे हे, केवढ्या मोठ्या पायऱ्या दिसत बघा इकडे आपल्याला. आणि उजव्या साईडला इकडं आपल्या सरांना काहीतरी दिसले, तर बरंच मोठा असा पाण्याचा तलाव. हे बघा, कोरी आहे, केवढं मोठं आहे ना. हे बघा केवढं मोठं तलाव आहे. हे बघा, बरंच मोठं तलाव आहे पाण्याचं. आणि आपल्याला त्या बाजूने जायचं आहे वरती. एवढ्या मोठ्या पायऱ्या तिथपर्यंत. काका जिथं उभे आहे तिथं बघा कसे दोन बुरजा टाईप दिसते. तर काय आहे ते जाऊन पाहू आपण. हे बघा, सदर तिच्या जवळ आलो आपण.
नाही, इथं मंदिर आहे.
हे बघा, बरीच भरली मोठी सदर आहे. हे बघा,
मंदिर आता उकरून काढले. ठीक आहे का तुम्ही?
सदर किंवा वाडा दोन्हीपैकी काहीतरी आहे.
त्यांनी ना ही कामं केलं. त्यांनी मंदिर आता बाहेर काढले, पिंड काढून गेले होते.
आणि मला वाटतं तिथं समोर पलीकडे दिसते ते दारूचं क्वार्टर आहे.
पठार आहे ते.
येस, दारूचं क्वार्टरच आहे, तर ते पण पाहू आपण.
हा मेन किल्ला होता. याच्यावर सगळं राहणीमान आहे, वाडे.
तिकडं पण काय ते दिसतंय आपल्याला, बहुतेक ते असणारे दर्गा बहुतेक, आपण जाऊन पाहू. बघा हे सदर का वाडा काय ते तिथनं आपण आलो, हे धान्याचं क्वार्टर पाहिलं. तर बघा केवढी मोठी एंट्री. इथं ते क्वार्टर होतं धान्याचं आपण पाहिलेलं. इथं थोडंसं खाली आलो ना, या साईडला बघा केवढा मोठा तलाव आहे हा पाण्याचा, हा खूप मोठा तलाव आहे. इथं बघा तटबंदी दिसतंय बघा, बराच मोठा, खूप मोठा खोल आहे. तर हा म्हणजे आपण रायगडावरती हत्ती तलाव वगैरे पाहिले ना, मोठमोठे तलाव, त्यांच्या एवढा तलाव, हा इतका मोठा तलाव आहे हा पाण्याचा. या साईडने आलो आपण त्या दारूच्या क्वार्टरापासून, धान्याचं क्वार्टर किंवा दारूचं, आणि या साईडला बरोबर आपल्याला दर्गा लागला. हे बघा पहिल्याच वरती चौकटीवरती उर्दू भाषेमध्ये लेख आहे. हे बघा त्या दर्ग्यापासून पुढं आलो ना तर हा तिसरा आणि सगळ्यात मोठा तलाव. म्हणजे पहिला तलाव आपण खूप मोठा पाहिला, त्याच्यानंतर 2 नंबरचा पाहिला तो त्याच्यापेक्षा मोठा होता, आणि हा 3 नंबरचा त्याच्यापेक्षाही मोठा आहे. हा दर्गा पाहिला आपण, हा वरती झेंडा लावला बहुतेक तो बालेकिल्ला असावा. आणि इथं बहुतेक चौथरा, हे बघा आहे तसं आहे बघा पुरातन. आणि ह्याच्याबरोबर ह्या साईडने आतमध्ये गेलेत आपले कार्यकर्ते, तर काय ते आतमध्ये जाऊन पाहू आता आपण. हे बघा या साईडने आलो आपण, कोरीव पायऱ्या आहेत आणि इथं या साईडला कब्रस्तान आहे, बरोबर. आणि या साईडला एक दरवाजा आहे खाली उतरायला आणि खाली मागं पाण्याचा तलाव आहे. हे बघा,
<laughs> हा, ते म्हणतायत आजारी असलं तरी हे पाणी पिलं की आम्हाला क्लिअर होतं आमचं.
हे पाणी पिते क्या?
किती किड होऊ दे, पाणी प्या.
हां.
तुम्हाला सर्दी झाली तर मग बोला, सर्दी झाली तर मग बोला.
हो ना? अरे बापरे.
4 वर्षापूर्वी आहे ना, ही खोदाई करून ही चौकोनी केलंय.
अच्छा, होय का?
हा, 5-6 वर्ष झाले.
साफसफाई करून, साफसफाई करून.
खड्डा केला एवढाच.
हा,
त्याला झरे इकडून आहेत.
इकडं आहेत का? अरे बापरे.
पानाडी येऊन इथं ती काढून मोकळे झालेली आहेत. पाण्याची झरे तिकडे वर मोठी, ती झाडी आहे ना तिकडे त्या बाजूला.
तिकडे ना, हां, मोठं आहे तलाव चांगलं.
पावसाळी ते भरतं सगळं.
हे बघा, आलो आपण आतमध्ये. बरीच मोठी अशी कबर आहे ही. ही समोर मस्जिद आणि बरोबर तिथं थोडंसं वरती आलो ना, बघा इथं पादुकाच्या बघा थोडेफार अवशेष राहिलेत. हा, किती छान आहे. हे इकडं आपण तो दर्गा पाहिला. इकडं जरा आलोय आपण जरा फोटोशूट करायला. अवघड आहे खाली उतर ना थोडंसं.
मला कशाची भीती?
हो बघा,
ना आणि
बघा मी जिथून जिथं बोट फिरवतो ना पूर्ण तटबंदी आहे बघा इथं खाली किल्ल्याची. ही खालची एक तटबंदी वेगळी, वरची वेगळी, त्याच्यावरची वेगळी, किंवा उडे ह्याला तटबंदी होती या किल्ल्याला. हे बघा, आपण डाव्या साईडच्या शेवटाला आलोय आता. हा शेवटचा बुरुज आहे, सोन्याचा गाणं दिसतोय आपल्याला. आणि इथं बघा हा जो दिसतोय ना हा चोर दरवाजा असणार आहे. तिकडून खाली जाता येत असणार आहे, कारण खाली अख्खा बुरुज आपल्याला दिसलेला आहे तिकडे. बघा बघा त्या साईडला हा बुरुजाचे अवशेष बघा. तर इथून पण खाली जाता येत असणार आहे. पण काय आता सूर्योदय व्हायला आलेला आहे. बघा तुम्हाला समोर जर का दिसत असेल ना सूर्य, सूर्यास्त, त्याच्यामुळे आता आपण काय करणार आहे, आता आपण रिटर्न जातोय. पण खाली मस्त असणार आहे, खाली छान असणार आहे. हे बघा, आणि हायवेचा रोड आहे, असा किल्ला आहे. हे बघा, इथे धान्याचं क्वार्टर किंवा काय दारूचं क्वार्टर काय असेल ते आपण सुरुवातीला दाखवलं होतं. आणि त्याच्या ह्या साईडला आपल्याला ते एक झेंडा दिसला होता, तर आपण तिथं आलो. शिव वंदनेश्वर मंदिर असं नाव दिले त्याला, शिववंदनेश्वर मंदिर.
शिववंदनेश्वर.
हे हावरे काका, ओस ओस हावरे काका.
एवढे भारी होईल माझा.
हे पाठीमागा जिथं उजेड दिसते तिकडं वर, तिकडं किल्ला आहे आपला चंदन वंदन. यांना एकदा परत बघून घ्या.